नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे हे सगळे नेते पदाधिकारी जमलेले आहेत. तर शेतकरी संघटनेचा इंदापूर तालुक्यामध्ये मेळावा आहे आणि तो मेळावा विठ्ठल पवार राजे यांनी आयोजन केलेला आहे. आता या मेळाव्याला शेतकरी संघटनेचे सगळे नेते, मोठे नेते उपस्थित राहणार आहेत. देश पातळीचे, राज्य पातळीचे नेते उपस्थित राहणार आहेत. आणि या मेळाव्यामध्ये या सर्वांच्या काय मागण्या आहेत, म्हणजे आज आपल्यासोबत म्हणजे मेळावा पुढं आहे, परंतु मेळावा आयोजित करणारे जे नेते आहेत आमचे सगळे, म्हणजे जसं राष्ट्रीय समाज पक्षाचे किरण गोपने असतील, तसंच युवक प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना आपली राजू शेट्टी यांची, अमरसिंह कदम साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, तानाजी शिंगाडे असतील, तसेच अनेक जे हे आमचे सगळे नेते मंडळी आहेत ते आज एका ठिकाणी एकाच व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आणि त्यांची तळमळ आहे म्हणजे शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांना प्रामुख्यानं महाराष्ट्रामधल्या 36 जिल्ह्यांपैकी 35 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि या पावसामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आता हे नुकसान भरपाई सरकारनं गायगरबडीनं जाहीर केलेली आहे 31,000 कोटीची, परंतु ही कशी फसवी नुकसान भरपाई आहे, तसंच शेतकऱ्यांना कर्जमाफी का दिली गेली नाही, असे विविध प्रश्नांवरती या शेतकरी संघटनेच्या नेत्यांशी मी आज संवाद साधणार आहे. तर आपलं सर्वांचं BKP मराठीमध्ये स्वागत आहे. नमस्ते. तर पहिला प्रश्न माझा विठ्ठल पवार राजे यांना आहे की आपण पावसाळ्यातच म्हणजे याच दिवसात हा तुमचा शेतकरी मेळावा आणि ह्या सगळ्या भल्या मोठ्या नेत्यांना, म्हणजे जसं राकेश टिकैत असतील किंवा छत्रपती संभाजीराजे, प्रणिती शिंदे, बच्चू कडू साहेब आहेत, राजू शेट्टी आहेत, महादेवराव जानकर आहेत, इम्तियाज जलील आहेत, कैलास पाटील, बाबासाहेब देशमुख आणि तुमचं स्वतः विठ्ठल पवार राजे नाव आहे, नाथाभाऊ शेवाळ आहेत, अशोक पवार आणि डॉक्टर भारती चव्हाण, अशा ह्या सगळ्या मान्यवरांना एकत्र घेऊन मेळाव्याचं आयोजन. तर हे कशासाठी आयोजन केलेलं आहे आणि आत्ताच करावं असं का वाटलं आपल्याला?
नाही, पहिली दुरुस्ती करतो की तुमचं पत्रकारांचं मी स्वागत करतो, तुम्हाला पहिल्यांदा शुभेच्छा देतो. हे जे आंदोलन आमचे लोकनायक बच्चू कडू यांच्या माध्यमातून गेल्या 7 महिन्यापासून सुरू आहे. सुरुवात झाली तर रायगडापासून, त्याच्यानंतर रक्त आंदोलन झालं, त्याच्यानंतर पदयात्रा झाली, त्याच्यानंतर मोजरीचा सत्याग्रह झाला, त्याच्यानंतर पुन्हा आंदोलन झालं. सरकार शेतकऱ्यांच्या समस्या सोडत नाही.
म्हणून त्या ठिकाणी आम्ही सांगतो की सरकार समस्या क्या सुलझाए, खुद सरकार एक समस्या आहे. सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यात 200 पेक्षा अधिक संघटना एकत्र करून छोट्या मोठ्या सगळ्या पक्षाच्या की शेतकऱ्यांच्या एका प्रश्नावरती आम्ही एकत्र आलोय. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतात पिकणारा सर्व प्रकारचा शेतमाल, गॅरंटी MSP हा कायदा लागू करावा. जर सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना लुटणार असेल तर सरकारला दरवर्षी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावा लागेल. तुमचा प्रश्न होता 31,000 कोटीचा, भीक नको हवे घामाचे दाम. आम्ही शरद जोशींचे पाईक आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही चळवळीमध्ये काम करतोय. आम्ही कोणतीही किंतु परंतु डोक्यात न ठेवता, राजकीय स्वार्थ डोक्यात न ठेवता, दोन नेते आमचे होते जे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि परिषदेमध्ये जे गाजवत होते, यांना जाणीवपूर्वक यांनी घरी बसवलेलं आहे. हे काही यांनी बसवलेलं नाही, इनकी इनमें दम नाही आहे. हे EVM मशीनचा घोटाळा आहे. हे सगळ्या भारताने मान्य केलंय, जगाने देखील मान्य केलेलं आहे. आमच्या दोनच महत्वाच्या मुद्दे आहेत याच्यामध्ये की राज्य आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेले जे काही GR आहेत, भारतीय घटनेचे कलम जे काय आहे, मी सगळ्या निवेदनामध्ये ती लिहिलेलं आहे. 3 जुलैला आमची राज्यामध्ये राज्याचे सहकार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभेमध्ये विधान भवनामध्ये मिटिंग झाली. सर्व जवळपास 13 सचिव आणि कमिशनर त्या ठिकाणी उपस्थित होते, मंत्री सर्व जवळजवळ 9-10 मंत्री होते. हे लोक सभागृहात गेल्याच्या नंतर बाहेर जे बागलबुवा दाखवतात, आता जे 31,000 कोटीचं जे पॅकेज दिलेलं आहे याच्यातलं सरकारने 10,000 कोटी वाटप केलेलं बँक अकाउंट दाखवू द्या, आम्ही सरकारला अनेक एकदा निवडून द्यायला तयार आहोत. पण सरकारने जर पुन्हा गाजर बनवला असेल तर ज्यांना आम्ही सत्तेवरती बसवलं त्यांना घरी बसवायची देखील ताकद शेतकऱ्यात आहे. माझा शेवटचा मुद्दा असा आहे की जोपर्यंत आम्ही सांगितलं शेतकऱ्यांना तुमचा कुणीही शिल्पकार नाही, आता तुमच्या परिवाराचे आणि तुमच्या कुटुंबाचे त्याच्या जीवनाचे तुम्ही शिल्पकार आहेत. कारण सर्व नेत्यांना आम्ही वापरून बघितलं, शरद जोशींना देखील त्यांनी वापरून घेतलं, भल्या भल्यांना त्या ठिकाणी हे केलं. जोपर्यंत शेतकऱ्याच्या मुलाच्या डोक्यात येत नाही की माझा बाप या सरकारमुळे आत्महत्या करतोय आणि हे थांबायचं असेल तर मला शेतकऱ्याच्या एल्गार सभेमध्ये 22-12 ऑक्टोबरला छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या समोरच्या पालखी मैदानावर हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. आम्ही जर सरकारने हे केलं नाही, येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे, आम्ही सर्व निवडणुकावरती बहिष्कार घालू. जय शरद जोशी, जय लोकनायक.
दुसरा एक माझा प्रश्न असा आहे आपल्याला की कदम साहेब असतील किंवा किरण गोपने असतील, म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचे, आणि बच्चू भाऊंच्या संघटनेचा आपल्यापैकी कोण आहे तालुका अध्यक्ष? तुम्ही आहेत का? तर बघा, मी नेहमी सगळं वाचन करत असतो, बातम्या बघत असतो. मला गेल्या आठवड्यामध्ये मी अशी एक बातमी पाहिली की बच्चू कडूंचं जे सध्याचं आंदोलन सुरू आहे, तर हे आंदोलन बच्चू कडूंचा कुठंतरी पराभव झाला आणि त्या ह्याच्यातून हे आंदोलन सुरू केलंय की पक्षाचं नाळ जनतेपासून जी तुटलेली आहे ती जोडण्याचं काम आणि चर्चेत राहण्यासाठी म्हणून बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे, असं काहीतरी एकंदरीत भारतीय जनता पक्षाकडून बोललं जातं. तर ह्याविषयी आपली तालुका अध्यक्ष, आपण तालुका अध्यक्ष म्हणजे बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेचे जे कार्यकर्ते म्हणून आपली एक काय प्रतिक्रिया आहे?
माझी एकच प्रतिक्रिया आहे की ते जे वक्तव्य केलं ते वक्तव्य केलं नवनीत राणांनी, पण नवनीत राणांचा पण पराभव आम्ही केलेला आहे.
हा.
आणि नवनीत राणांना बच्चू कडू काय आहे किंवा त्या रवी राणाला पण माहिती आहे बच्चू कडू कोण आहे. आणि त्याच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते आता काय झालंय, काही कसलं नशेचा पदार्थ पेल्यासारखं बोलायला लागलेलं, असं एवढंच माझं म्हणणं.
तर दुसरं एक असं अजून बघा की आता अजून एक मी भारतीय जनता पक्षाच्या माणसाने टीका केलेली ऐकलं होतं की जे राजू शेट्टी यांची संघटना आहे, जी राजू शेट्टी यांची जी आक्रमकता होती 2014 साली, ती आक्रमकता राहिली नाही. आणि राष्ट्रीय समाज पक्षाचं देखील तसंच आहे. जी महादेव जानकर यांची जी आक्रमकता होती आणि हे जे नेते होते सगळे, महादेव जानकर साहेब यांचा पक्ष असेल किंवा शेतकरी संघटना असेल <clears throat> Raju Shetty यांची, तर ह्याच्यातले जे पहिल्या फळीतले जे सगळे कार्यकर्ते हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत आणि ह्या संघटनांचं अस्तित्व टिकवण्यासाठी ते बच्चू कडू यांच्या सोबत जात आहेत, अशी एकंदरीत टीका आहे. तर ह्याच्यावरती आपलं काय मत आहे?
पहिल्यांदा तुमचा जो काय हा भ्रम झालेला आहे, हा भ्रम पहिला डोक्यातून तुम्ही काढून टाकावा असं मला वाटतंय. कारण की आता ही पत्रकारांची म्हणजे जे चौथं स्तंभ आहे ते चौथं स्तंभ विकलं गेलेलं आहे. त्याला आता आपण भारतामध्ये सर्वसामान्य तरुण ह्याला गोदी मीडिया म्हणतो. त्या गोदी मीडियाने ह्या सगळा घोटाळा केलेला आहे. कदाचित तुम्हाला माहित नसेल, भारताच्या इतिहासामध्ये एखाद्या राज्य सरकारला एखाद्या सर्वसामान्य शेतकरी नेत्यांनी चारी मुंड्या चितपाय केलेला आहे. जसा FRPचा मुद्दा एक रकमी कायदा होता, तो कायदा पारित करण्यासाठी आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी सरकारच्या विरोधात केस दाखल करून हायकोर्टामध्ये त्यांना चारी मुंड्या चित केलं. हे तुम्ही कुठं बघितलं नाही. जसं धनदांगड्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन राजू शेट्टी अदानी अंबानीच्या विरोधात बोलतात, लोकसभेमध्ये त्यांच्या विरोधात आवाज उठवतात, जसं भूमी अधिग्रहण कायद्याच्या विरोधामध्ये लोकसभेमध्ये 2014 साली भाजपबरोबर सुद्धा संघटना असताना सुद्धा मोदीच्या विरोधात कोण बोलायला तयार नव्हतं. त्यावेळेस शेट्टी साहेबांनी ठणकावून सांगितलं होतं, जर भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये जर छेडछाड केली तर या भारतामध्ये रक्ताचे पाट होतील. त्यावेळेस पहिला घेतलेला निर्णय मोदी सरकारने माघारी घेतला आणि ज्यावेळेस आदरणीय राजू शेट्टी साहेब घरी बसले त्यावेळेस पुन्हा भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये छेडछाड केली. राहिला प्रश्न, आदरणीय राजू शेट्टींनी जर डोक्यावर घेतलं जर सर्वसामान्यांची जी ताकद आहे ती आजही बघायला मिळेल. जसं माधुरी हत्तीचं तुम्ही उदाहरण बघितलं, ते एकटे चालत निघाले होते. इथं मोदीला सुद्धा त्यांना भीती घातली, अदानी अंबानीला सुद्धा त्यांना केलेला निर्णय मॅनेज केलेला सुद्धा निर्णय त्यांना कोल्हापुरात राहून त्यांना गुडघ्यावरती आणलं. हे तुम्ही आम्ही बघितलेलं आहे. चळवळ कुठे थांबलेलं नाही, फक्त मीडिया, गोदी मीडियाने दाखवायचं बंद केलेलं आहे.
म्हणजे मीडिया एकंदरीत बातम्या दाखवत नाहीत हे एकंदरीत आपल्याला म्हणायचं. तर आता माझा तोच प्रश्न राष्ट्रीय समाज पक्षाबाबतीत देखील आहे. म्हणजे बघा, 2014ला भारतीय जनता पक्ष जो सत्तेवर आला तो राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना असेल किंवा महादेवराव जानकर साहेब यांचं राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा शिवसंग्रामचे जे विनायक मेटे होते त्यांचा पक्ष असेल आणि रिपब्लिकन पार्टी, एकमेव आपण पाहतो की रिपब्लिकन पार्टी फक्त सत्तेमध्ये आहेत, रामदास आठवले, बाकीचे हे उर्वरित जे तीन पक्ष आहेत यांची कुठेतरी वाताहत झाली आणि ह्याला कारणीभूत भारतीय जनता पक्ष आहे का?
आदरणीय जानकर साहेबांनी या चळवळीसाठी घर सोडलं 1988 साली. 1988 सालापासून ते संघर्ष करत आहेत, परंतु त्याला मूर्त स्वरूप किंवा मीडियाच्या माध्यमातून कधी दाखवणार? ज्यावेळेस या लोकांना गरज असती त्यावेळेस शेट्टी साहेबांनी डोकं फोडून घेतलं होतं. तिथल्या आंदोलनामध्ये त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला होता. त्याला आज जवळपास 25 वर्ष झाली. परंतु ज्या वेळेस इथलं भ्रष्ट सरकार घालवायचं होतं या ठिकाणी असणारं, ते सरकार घालवताना शेट्टी साहेब असतील, जानकर साहेब असतील, यांना सोबत घेतलं आणि महायुती तयार केली. आणि ते महायुती करत असताना त्या ठिकाणी पाच पांडव अशा पद्धतीनं चांगलं स्थान देऊन तिथं ते सत्तेमध्ये आले. आणि सत्तेत आल्यानंतर या भारतीय जनता पार्टीने त्यांना सत्तेपासून दूर ठेवण्याचं काम केलं. शेवटच्या 1-2 वर्षामध्ये मंत्रिपद दिली आणि नंतर सुद्धा शेट्टी साहेबांची संघटना फोडली, राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार त्यांनी फोडले. अशा पद्धतीनं यांचं एकच काम चाललेलं आहे, आपल्या उपयोगाचा कोण आहे. उदाहरणार्थ ज्या वेळेस अण्णा हजारेंचं आंदोलन उभं राहिलं, या देशामधला प्रत्येक माणूस मे बी अण्णा तो बी अण्णा, आज अण्णा हजारे जिवंत आहेत. आज देशातल्या जळत्या प्रश्नावरती कोणत्या तरी प्रश्नावर त्यांना विचारलं जात आहे का तुम्ही? मीडिया म्हणून जात नाही, कारण या देशातले राष्ट्रीय चॅनल असतील, राज्याचे सगळे चॅनल असतील, टीव्ही चॅनल सर्व भारतीय जनता पार्टी विकत घेतलेले आहेत.
नाही, आपला विषय आपला दुसरीकडे चाललाय, फक्त माझा विषय फक्त तोच आहे.
तेच सांगतोय, विषय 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 दुसरीकडे नाही. नेते मंडळी प्रत्येक जण काम करत असतो, प्रत्येकाचं काम चालू असतं आणि 24 तास ते काम करत असतात. परंतु त्यांना दाखवायचं कधी, हे फक्त सरकारचा ज्यावेळेस फायदा असतो त्यावेळेस दाखवलं जातं. अनेक उदाहरणं सांगता येतील, अनेक नेते सांगता येतील ज्यांना वर्षासाठी 4 महिन्यासाठी भुंकण्यासाठी सोडलं जातं आणि नंतर त्यांना शेपूट खाली घालून घरात बसवलं जातं. त्या ठिकाणी त्यांची चर्चा सुद्धा होत नाही, परत त्यांना वर काढलं जातं. अशा पद्धतीनं या राज्यामध्ये चाललेलं आहे, देशामध्ये चाललेलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार इथले राजकारणी भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर इथला नालायक मीडिया आहे.
तर आता हा आपण बाहेरचा कॉमन विषय घेतला. मी थोडं कसं आता तुम्ही ग्राउंड लेवलवरती काम करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणजे आपण पाहिलं की ज्या राजू शेट्टी असतील किंवा महादेवराव जानकर असतील, शिवसंग्रामचे विनायक मेटे असतील किंवा अजून आपले काही पक्षाची मंडळी असतील, ह्या छोट्या मोठ्या संघटनेला हाताशी धरून हे सरकार सत्तेत आलं 2014ला आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि ज्या ज्या पक्षांनी मदत केली त्या त्या पक्षांची कशी वाताहात या भारतीय जनता पक्षाने केली हे आपण सगळ्यांनी पाहिलेले. तर ग्राउंडचे जे तुम्ही कार्यकर्ते आहेत की तुमचं मत काय होतं ते देखील मला जाणायचं होतं. तर आता पुन्हा आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती येऊ.
आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहेत, आम्हाला डिवचलं तर आम्ही पण अंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> साहजिकच तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, पण सगळ्याच मीडिया एकसारख्या देखील नसतात.
नाही, आम्ही
तर माझा दुसरा देखील असा प्रश्न आहे, चला आपण चर्चेकडे वळू, आपल्या मूळ चर्चेकडे. तर आपल्या मोजक्या ज्या मागण्या आहेत, आता आपण ही भली मोठी लिस्ट आहे, 17 मागण्यांची लिस्ट आहे आपली, तर ह्यातल्या आपल्याला मोजक्या कुठल्या मागण्या मान्य होत असं वाटतं यातल्या?
मला वाटतंय की ह्या साधारण सर्व साध्या साध्या मागण्या आहेत. सरकारला शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा नाही, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि कोण म्हणतं भाजप सरकार सत्तेवरती आहे? कोण म्हणतं? मला एक सांगा, हा नेता भाजपचा आहे म्हणून. भाजपची सत्ता आहे, पण सारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची लुटारू पिळावळ त्या ठिकाणी गेलेली आहे.
पक्ष बदल केलेले नेते म्हणून.
पक्ष बदलले, चेहरे तेच आहेत. हे सगळे तिजोरी लुटारे आहेत सरकारचे. या भाजपच्या सरकारमध्ये जी भाजपची लोक आहेत ते त्यांना वैतागलेली आहेत. आणि आज जो शेतकऱ्यांचा जो खरा मुद्दा जो आहे, या जरी 17 मागण्या असल्या तरी विषय शेतकऱ्यांना समजण्यासाठी आहे.
दुसरा एक विषय असा बघा आता की महाराष्ट्रभर जे आपले जातीय जातीय जे मोर्चे निघतायत, आता आपण सगळे शेतकरी, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आपले शेतकऱ्यांचे मूलभूत हक्क आहेत आणि आपला शेतकरी देखील आरक्षणामध्ये म्हणजे समजा मराठा समाजाचा शेतकरी असेल तर तो ओबीसीत आरक्षण मागतो, बंजारा समाजाचा असेल तर एसटीत मागतोय, धनगर समाजाचा असेल एसटीत मागतोय. एससीचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता वर्गवारी करायला सांगितली सरकारनं, त्याच्यात सुद्धा वाद लागणार आहे, तो पेटणार, म्हणजे सगळ्या जाती जातीमध्ये आता तो वाद पेटलेला आहे. तर आपण सगळेजण मिळून तर फ्री एज्युकेशनची का मागणी करत नाही? तर मला त्या विषयाचं सुद्धा थोडं बोलायचं होतं की म्हणजे मोफत शिक्षण, आणि आम्हाला सगळ्यात जास्त पैसे आमच्या शेतकऱ्याचे असेल, नोकरदाराचे असेल, कशात जातात तर ते शिक्षणासाठी आणि आरोग्यासाठी, दोन गोष्टीसाठी जातात. तर सरकारने हे आम्हाला फुकट का देऊ नये?
मला एक सांगायचंय, जर शेतकऱ्यांना जर MSP दिली, हमीभाव दिला तर आम्हाला कुठलंही एज्युकेशन, आम्ही अगदी पूर्वीपासून इतिहास शेतकऱ्यांचा बघा, जर शेतामध्ये सालकरी गडी जरी असला तर त्या पोराचा शिक्षणाचा खर्च तो बागायतदार उचलत होता, त्या पोराबाळांचा लग्नाचा खर्च तो बागायतदार उचलत होता.
तुम्हाला हा येतो तुमच्याकडे.
पण यांना जाती जातीमध्ये भांडण लावून दिलेलं आहे, पिकापिकामध्ये वर्गवारी केलेलं आहे आणि यांना इंग्रज गेली पण इंग्रजांचे विचार मात्र यांच्या मनातून गेलेले नाहीत. त्याच पद्धतीने आपल्या भारतामध्ये दुसरं काय पाहिजे? फ्री एज्युकेशन पाहिजे आणि आरोग्य फ्री पाहिजे आणि MSP किसान गॅरंटी कायदा पाहिजे. बाकीचा आपला देश जगावरती राज्य करेल आणि यांना कुणाकडे अमेरिकेकडे आणि चीनकडे पैशासाठी हात फिरवायची गरज नाही, जपानसारख्या देशाकडे. आमचा किसान त्यांना ज्यावेळेस अतिवृष्टी येईल किंवा आपत्कालीन कधीही त्यांच्यावरती संकट येईल तर माझा देशातला हा शेतकरी त्यांच्या सरकारच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. अनेक वेळा म्हणजे आज तर सुद्धा भीक लागल्यागत आम्ही एकतर अडचणीत आहे आणि आमच्या ऊसातून 15 रुपये कापायची भाषा इकडं आमचं ऊस नुकसान झाले आणि आमच्याच ऊसातून 15 रुपयाचा डोळा आणि एकीकडे पुन्हा मुख्यमंत्री म्हणतात की काटामारी होती. म्हणजे
बरोबर, शेतकऱ्याचे पैसे घेऊन शेतकऱ्याला द्यायचे.
ही वाईट शोकांतिक आहे. हे म्हणजे देवापुढचंच उचलायचं पुन्हा देवालाच ओवाळायचंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
तर आपलं काय मत आहे याविषयी?
तुमचं म्हणणं आहे फ्री एज्युकेशन, शिक्षण संस्था कोणी काढल्या? दंदांडग्यांच्या शिक्षण संस्था आहेत त्या. जिल्हा परिषदच्या शाळा बंद काढायच्या ह्यांनी हत्यार उचललेलं आहे. आता तिथं काय सांगायचं तुमचा पट नाही. मग मला सांगा, आज ह्या दंदांडग्यांची मुलं खाजगी शाळेत आहेत, शासकीय गव्हर्नमेंटच्या शाळाही बंद करायला लागल्यात. मग शासकीय शाळा जर गव्हर्नमेंटच्या बंद केल्या तर आमच्यासारख्या सर्व सामान्य शेतकऱ्याच्या पोरांना फ्री एज्युकेशन कुठनं मिळणार आहे? हा माझा
नाही, ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे, हा माझा मुद्दा आहे.
याला एकच पर्याय आहे, जो कोणी आमदार असेल, जेडपी सदस्य असेल, खासदार असेल, मंत्री असेल किंवा आयुक्त असेल किंवा तहसीलदार असेल, यांच्या सक्ती केली पाहिजे शासनाने नवीन जीआर काढून यांची पोरं झेडपीत शिकली पाहिजे.
ह्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेत टाकली पाहिजे.
बघा कशा शाळा सुधारतात. याला एकच पर्याय.
ह्यांची मुलं कुठं
तर हा
याच्यामध्ये 12 ऑक्टोबरला महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती गॅरंटी MSP कायदा या दोन गोष्टी आम्हाला सरकारने करून द्याव्यात. त्यासाठी आम्ही लोकनायक बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महादेव जानकर, राजू शेट्टी, त्यानंतर आमचे राकेश टिकैत, छत्रपती संभाजीराजे, प्रणितीताई शिंदे खासदार, इम्तियाज जलील हे MIMचे अध्यक्ष आहेत, कैलास पाटील ऐका ना, हे विठ्ठलराजे पवार आहे, बाबासाहेब देशमुख आहे, अशोक पवार आहे, नाथाभाऊ शेवाळे, अशोक ढवळे, सतीश भैया काकडे, शहाजी शिंदे, प्रशांत टिक्कर आणि भारती चव्हाण यांच्या उपस्थितीत हा शेतकरी मेळावा, कर्जमुक्ती मेळावा.
नाही, हे नाव मी मगाशी घेतलेलीच आहे ती नावं. हा, नाही,
या मेळाव्याला दौंड, बारामती, पुरंदर, इंदापूर, बाडा, बार्शी आणि फलटण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सरकारवरती प्रेशर आणावं.
मला फळबागांबद्दल काय आपल्याला म्हणायचं ते सांगा. फळबागा घेतल्या नाही सरकारने,
फळबागाच्या संदर्भात सरकारची धोरणच चुकीचं आहे. शेतकऱ्यांच्या नावाने नुकसान भरपाईचा GR काढायचा आणि इंदापूर तालुक्या, माझा इंदापूर तालुका महाराष्ट्रात नंबर 1 आहे, देशामध्ये सुद्धा नंबर 1 आहे आणि ह्या तालुक्यामध्ये 62 गावं आजही पाण्यावाचून वंचित आहे. 10-10, 12-12 किलोमीटर शेतकऱ्यांनी या ठिकाणी पाईपलाईन आणून शेती केलेली आहे. या शेतकऱ्यांचं कौतुक करण्या इतकंच पात्र आहे. सरकार जर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जर पैसे द्यायचे असतील तर सरकारने फळबागाला आणि केळी असेल सर्वच शेतमालाला गॅरंटी MSP जाहीर केली पाहिजे.
फळबागा हे घेतल्या पाहिजे, जाहीर केलं पाहिजे. तर फ्री एज्युकेशन बाबत आपलं काय मत आहे? आता मी संपवतो एवढ्यावरच.
या संविधानामध्ये आपल्याला दिलेलं आहे की शिक्षण हे जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाचा या ठिकाणी मोफत शिक्षणाचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
ज्या वेळेस या देशाला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर किंवा त्यानंतरच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी असेल, त्याचबरोबर आपल्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी असेल, हा रयत शिक्षण संस्था म्हणजे त्यांनी हजारो मुलं त्या काळामध्ये स्वखर्चातून किंवा लोकवर्गणीतून जगवले किंवा ते शिकवले.
रयत शिक्षण
परंतु आताचं सरकार एवढं भिकार झालेलं आहे का की सरकारकडे एवढे पैसे असताना सुद्धा ते इथल्या जनतेला आज फ्री शिक्षण देऊ शकत नाहीत. शिक्षणामध्ये सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे, जाती जातीत तर वर्गीकरण केलेलंच आहे, परंतु शिक्षणात सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे. सीबीएसई शिक्षण वेगळं, इथलं प्राथमिकचं शिक्षण वेगळं, राज्याचं वेगळं. तर इथल्या लोकांना ज्यावेळेस मोदी म्हणतो वन नेशन वन इलेक्शन, त्या मोदीला माझा सांगणं आहे की वन नेशन वन एज्युकेशन हा नारा जानकर साहेबांनी गेल्या 5-6 वर्षापासून दिलेला आहे. इथला गरिबाचा पोरगा जर झाडाखाली शिकत असेल त्याचा सुद्धा अभ्यासक्रम तोच पाहिजे, आणि तिथला एसीच्या हॉलमध्ये शिकणारा मंत्र्याचा पोरगा जरी असेल तरी त्याचं सुद्धा शिक्षण एकच पाहिजे, दोघांना पेपर एकच पाहिजे. एक शिक्षा एक समान तो देश महान, अशा पद्धतीनं हे शिक्षण एक समान मिळालं पाहिजे.
तर बघा, हे आता आपल्यासोबत सगळे शेतकरी संघटनेचे नेते होते. आता ह्याच्यात जात नाही, धर्म नाही, एकच जात आहे, ती म्हणजे शेतकरी. आता महाराष्ट्रामध्ये आरक्षणामुळं बघा वादविवाद जो सुरू आहे की ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध इतर जाती किंवा कुणबी विरुद्ध इतर जाती, म्हणजे ST मध्ये काय मागते, इकडं तिकडं तिकडली तिकडं, हा जो वाद सुरू आहे. परंतु हे सगळं विसरून शेतकऱ्याच्या एका प्रश्नावरती म्हणजे अतिवृष्टीचं जे नुकसान झालंय ही नुकसान कुठंतरी भरपाई भरून मिळावी म्हणून आज हे सगळे एकत्र आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये ओबीसी आहेत, मराठा आहे, कुणबी आहे, सगळ्या जातीची लोक एकत्र आलेत. म्हणजे 18 पगड जातीची लोक सगळी एकत्र येतात. परंतु सरकार म्हणून आम्हाला सरकार कसं झुलवत ठेवतं, हुलवत ठेवतं, आमच्या आमच्यामध्ये कसा वाद लावतं सरकार, आणि <clears throat> सरकार जे वाद लावतं त्या सरकारला कुठंतरी ही चपराक आहे. म्हणजे आता पत्रकार परिषद घेत असताना सुद्धा मराठा समाजाने वेगळी घेतली पाहिजे, मराठ्याच्या शेतकऱ्यांनी, ओबीसीच्या शेतकऱ्यांनी वेगळी घेतली पाहिजे, एससीच्या शेतकऱ्यांनी वेगळी घेतली पाहिजे, एसटीच्या शेतकऱ्यांनी देखील वेगळी पत्रकार परिषद घेतली पाहिजे. म्हणजे सरकारला हेच प्रेरित आहे. परंतु हे सगळं जुगारून जे आज हे सगळे आमचे शेतकरी एकत्र आहेत आणि सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची अशी आपली आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती देखील आणि इतर विषयांवरती देखील आमचा शेतकरी बोलू शकतो, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी अनिकेत सहमी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.